नमस्कार मित्रांनो, पुन्हा तुमचं स्वागत आहे मनोज पाटील या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत भारतीय रेल्वेबद्दल. भारतीय रेल्वे ही भारताची सरकार नियंत्रित सार्वजनिक रेल्वे सेवा आहे. भारतातील रेल्वे मार्गांची एकूण लांबी सदुसष्ट हजार चारशे पंधरा किलोमीटर इतकी आहे. भारतीय रेल्वे दररोज दोनशे एकतीस लाख प्रवासी आणि तेहतीस लाख टन मालाची वाहतूक करते. भारतीय रेल्वेच्या मालकीत भारतीय रेल्वेमध्ये बारा हजार एकशे सत्तेचाळीस इंजिने, सात हजार चारशे तीन प्रवासी डबे आणि दोन लाख एकोणनव्वद हजार एकशे पंच्याऐंशी वाघिणी आहेत आणि रोज आठ हजार सातशे दोन प्रवासी गाड्यांसहित एकूण तेरा हजार पाचशे तेवीस गाड्या या ठिकाणी धावत असतात. भारतीय रेल्वेची तीनशे रेल्वे यार्डे, तेवीसशे मालधक्के आणि सातशे दुरुस्ती केंद्रे आहेत. ही रेल्वे जगातील चौथी सर्वात मोठी रेल्वे सेवा आहे. बारा पॉईंट सत्तावीस लाख कर्मचारी असलेली भारतीय रेल्वे कर्मचारी संस्थेत जगातील आठवी मोठी व्यावसायिक संस्था आहे. रेल्वे विभाग हा भारत सरकारच्या केंद्रीय खात्यातील विभाग भारतातील संपूर्ण रेल्वे जाळ्याचे नियोजन करतो. रेल्वे विभागाचे नियोजन रेल्वे बोर्ड करते. भारतीय रेल्वे लांब पल्ल्याच्या व उपनगरीय अशा दोन्ही प्रकारच्या सेवा चालवते. ही जगातील सर्वात मोठ्या संस्थांपैकी एक आहे. तर रेल भवन जे आहे ते नवी दिल्ली या ठिकाणी आहे. आपल्या भारतीय रेल रेल्वेचे ब्रीद वाक्य आहे देशाची जीवनवाहिनी. प्रकार भारत सरकार नियंत्रित. संक्षेप भारे. उद्योग क्षेत्र दळणवळण. स्थापना मे आठ इसवी सन अठराशे पंचेचाळीस, एकोणीसशे एक्का एकावन्नमध्ये राष्ट्रीयकरण झालं. मुख्यालय आहे नवी दिल्ली, भारत. सेवा अंतर्गत प्रदेश भारत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला जर तुम्ही नवीन असाल Manoj Patil Vlogs या यूट्यूब चॅनलला तर सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ आवडण्या आवड जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल किंवा आवडत असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, ही नम्र विनंती. धन्यवाद.